गोष्टीचं नाव आहे एक रांजण एक थाळी. एक छोटं कुटुंब होतं. सारंग, उज्ज्वला आणि त्यांचा मुलगा चिनू. तसं पाहिलं तर ते कुटुंब गरीब होतं, पण खाऊन पिऊन सुखी होतं. सारंग एका दुकानात नोकरी करायचा, उज्ज्वलाही छोटी मोठी कामं करायची. चिनू तर काय छोटाच होता, शाळेत पण नव्हता जात अजून. छान चाललं होतं त्यांचं. एकदा काय झालं, त्यांच्या शेजारच्या घरात एक कुटुंब राहायला आलं. उज्ज्वला त्यांच्याकडे जाऊन आली. त्या दोघी जणी मैत्रिणी झाल्या, हळूहळू ओळख झाली. एक दिवस उज्ज्वला त्या शेजारच्या नव्या बाईंकडे गेली आणि तिने पाहिलं त्यांच्याकडे इतक्या छान छान वस्तू होत्या खूप. शिवाय त्या बाईंना खूप छान छान साड्या पण होत्या, दागिने पण होते. उज्ज्वलाला वाटलं, हे काय आपल्याला तेवढं नाहीये काही, आपण दोघं दोघं काम करतो तरी आपल्याकडे या वस्तू नाहीच आहेत. ती सारंगला म्हणाली, आपल्याला खूप पैसे मिळाले पाहिजेत. सारंग म्हणाला, अगं एकदम कुठले पैसे मिळणार, आणि आपण मिळवतोच आहोत की, आणि आपल्याला ते पुरतायत, लोकांकडे काय आहे ते कशाला बघायचंय तुला. पण उज्ज्वलाला काही चैन पडेना. तिला सारखं वाटायचं की जास्त पैसे मिळाले पाहिजेत, आपल्याला खूप वस्तू मिळाल्या पाहिजेत. तिला एकदा असं कळलं की गावाबाहेर एक देऊळ आहे, ते जागृत देवस्थान आहे, तिथे आपण जाऊन आपल्या मनातली इच्छा सांगितली की ती पूर्ण होते. उज्ज्वला तिकडे गेली. तिने फुलं, नैवेद्य असं सगळं नेलं, देवाची पूजा केली, नैवेद्य दाखवला, देवाला काय काय आपल्याला हवंय ते सगळं सांगितलं आणि तिथे बसली. तिथे एक साधू बुवा बसले होते. ते उज्ज्वलाकडे बघत होते, ऐकत पण होते काय काय सांगते ते. आणि मग उज्ज्वलाला ते म्हणाले, अहो बाई, तुम्हाला बऱ्याच गोष्टी हव्या आहेत. हो तर, अहो माझ्याकडे काहीच नाहीये. अहो असं कसं असेल? अहो खरंच, आमचं घरही छोटंसं आहे, आम्हाला एक मुलगा आणि आम्ही दोघं जण, पण माझ्याकडे वस्तूही कमी आहेत, मला खूप काय काय हवंय.
साधूबुवा म्हणाले, हो का? हे बघा, माझ्याकडे हे एक गाडगं आहे. तुम्हाला जे वस्तू हवी आहे ना ती तुम्ही त्यात ठेवायची आणि गाडग्यावर झाकण ठेवायचं आणि मग गाडग्यातून आवाज येईल गडगड गडगड असा. तो आवाज थांबला की झाकण काढायचं. त्या एका वस्तूच्या दोन वस्तू झालेल्या असतील. एक तुम्ही घ्यायची, एक कोणाची आणली ती देऊन टाकायची. अरे वा, हे तर बरंच झालं की. तिला खूप आनंद झाला. पण थोड्याच वेळात तिच्या मनात शंका आली. ती साधू महाराजांना म्हणाली, महाराज, हे तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण मला ज्या वस्तू हव्या आहेत ना त्या यात मावणारच नाही आहेत. मोठ्या मोठ्या वस्तू पण हव्या आहेत, मग काय करणार? साधू महाराज परत हसले आणि म्हणाले, हो का, बर, मग मी तुला एक रांजण देऊ का मोठा? हा चालेल. साधूबुवांनी रांजण दिला तिला आणि म्हणाले, हे बघ, पण एक गोष्ट लक्षात ठेव की जर का याबद्दल तू कोणाला सांगितलंस तर तुला मिळालेल्या सगळ्या वस्तू आणि हे रांजण सगळं गडप होईल. गडप होईल म्हणजे आभाळात निघून जाईल. नाही नाही, मी नाही कोणाला काही सांगणार, असं म्हणून ती तो रांजण घेऊन घरी आली. आता येता येता तिला पाहिलंच लोकांनी, काय हो एवढा मोठा रांजण? अहो नाही, पाणी लागतं ना गार, आणि आम्ही सगळेच गार पाणी पितो, कोणी आलं गेलं पाणी लागतं, असं आपलं तिने खोटंच सांगितलं. आणि तो रांजण अगदी एका अडगळीच्या जागेमध्ये ठेवून दिला. आता त्यांची खोली तर एकच होती, पण बाजूला एक दुसरी जळणाची लाकडं, दुसऱ्या काही नको असलेल्या वस्तू ठेवायची जागा होती. तिथं तिने तो रांजण ठेवून दिला आणि त्याच्यावर एक पोतं घालून ठेवलं झाकण म्हणून, म्हणजे कोणाला कळणारच नाही. आता हिचा उद्योग सुरू झाला. कुठल्या मैत्रिणीकडे गेलं, तिच्याकडचं छान भांडं, तांब्या भांडं आवडलं की ती म्हणायची, देतेस का गं मला जरा, मी दुकानदाराला दाखवते आणि असलंच तांब्या भांडं आणते, मला फार आवडलंय तुझं. मैत्रीण म्हणायची, जा घेऊन, उद्या तुला आणून देईन. आणि मग रांजणात ठेवायची, झाकण घालायची, गडगड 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 आवाज यायचा. आवाज थांबला की झाकण काढली तर दोन तांबे भांडी. अरे वा, एक तांबे भांड मैत्रिणीचं देऊन टाकलं.
कधी कोणाकडची भांडी आण, कधी कुणाकडचे दागिने आण. रोज काहीतरी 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 घरात सामान वाढतच होतं. होता होता फळी भरली वाट्या भांड्यांनी, पातेल्यांनी फळी भरली आणि तिच्या कपाटात हळू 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 दागिने पण जमायला लागले. सारंग म्हणाला, हे सगळं तू कुठून आणतेस? ती म्हणाली, अरे माझ्या एका मैत्रिणीने दुकान घेतलंय ना स्टीलच्या भांड्याचं, तिचं दुकान सुरू केलंय तिने. मग तिने आम्हाला मैत्रिणींना सगळ्या दिलं. एवढी भांडी दिली? हो, तिने नवीन दुकान सुरू केलंय ना, स्वस्तात मिळाली म्हणून आणली. सारंग काही बोलला नाही. असेच महिना 2 महिने गेले. आता ही मैत्रिणींच्या साड्या पण आणायची. किती ग सुंदर आहे तुझी साडी, दे ना मला, मी अशीच साडी मी दुकानदाराला दाखवीन आणि घेईन. कुठल्या दुकानातून घेतलीस तू? मग ती सांगायची दुकानाचं नाव. आता ही काय दुकानात जात होती का काय? ही कुठे जात होती? रांजणाकडे. साडी रांजणात ठेवायची, झाकण घालायचं, गुडगुड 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 आवाज थांबला की 2 साड्या बाहेर यायच्या. एक साडी देऊन टाकायची, एक साडी आपल्याला ठेवायची. होता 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 साड्या पण झाल्या, खोटे दागिने पण झाले. एक दिवस ती आपल्या बहिणीकडे गेली होती. तिला म्हणाली की तुझ्या या बांगड्या किती सुंदर आहेत नाही का गो? ती म्हणाली, हो, पण त्या सोन्याच्या खऱ्या आहेत. हो ना, म्हणून तर म्हणते मी की किती सुंदर आहेत. मी घालू का एक दिवस? मला जायचंय जरा लग्नाला. ती म्हणाली, हो, पण नीट सांभाळून हा, आणि माझ्या मला आणून दे. चालेल म्हणली. तिने त्या बांगड्या घेतल्या आणि रांजणाकडे गेली. रांजणात बांगड्या ठेवल्या आणि 8 बांगड्या, 4 आपल्याला ठेवून दिल्या, 4 बहिणीच्या संध्याकाळी नेऊन दिल्या. आणि बहीण म्हणली, झालं का लग्न? हो झालं की, सगळ्यांना खूप आवडल्या तुझ्या बांगड्या, पण बांगड्यांचं नको ग रिस्क, म्हणून आपल्या तुझ्या तुला आणून दिल्या. झालं, आता तिची भीडच चेपली. कुणाचं कानातलं आण, कुणाचं गळ्यातलं आण. सारंग म्हणायचा, तुझ्या मैत्रिणीने स्टीलच्या भांड्याचं दुकान काढलं म्हणून तिने तुम्हाला स्वस्तात भांडी दिली, सोन्याचे दागिने कोण देईल असे? त्याला सारखं वाटायला लागलं की ही काहीतरी गफलत आहे, हा काहीतरी वेगळाच काहीतरी डाव आहे. पण कसं शोधावं बरं, आपल्याला तर दिवसभर जावं लागतं. त्याच्या डोक्यात सारखं ते यायला लागलं. असाच रविवार होता आणि सारंग आपल्या मित्राकडे गेला होता. त्याला वाटलं आपल्या मित्राला विचारावं की हे काहीतरी वेगळं आहे. आणि आजूबाजूची सगळी मुलं लपालपी खेळत होती. चिनू पण होता त्यांच्यात. चिनू छोटासाच होता.
एकावर राज्य होतं, सगळी मुलं कुठे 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 लपली. चिनू त्या आडगळीच्या खोलीत गेला. आता आपण इथे लपू, आपण काही दिसणारच नाही म्हणून त्यांनी इकडे तिकडे बघितलं. त्या पोत्याच्या खाली त्याला दिसला रांजण. अरे आपण यात तर सहजच माऊ असं म्हणून त्याने ती ताटली काढली, हातात धरली आणि तो आत रांजणात उतरला आणि परत ताटलीवरती ठेवून घेतली. तो राज्य घेणारा 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100 असं म्हणून आलो रे असं म्हणून शोधायला आला. इकडे तो रांजण गडगड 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 लागला वाजायला. चिनू घाबरला. त्यांनी एकदम ती ताटली काढली आणि रांजणातून दोन चिनू बाहेर आले. हा राज्य घेतलेला मुलगा म्हणला, अरे दोन चिनू. सगळी मुलं लपलेली बाहेर आली आणि म्हटलं दोन चिनू. हा चिनू म्हणे मीच खरा, तो चिनू म्हणे मीच खरा. अरे पण आधी दोन आलात कुठून तुम्ही? चिनू धावत धावत, दोघंही धावत धावत घरात आले. ती पण बाहेर आली उज्ज्वला. अरे देवा, दोन चिनू. ती म्हणाली, चिनू तू कुठे गेला होतास? अगं गेलो नव्हतो कुठे. दुसरा पण चिनू म्हणला, आम्ही गेलो नव्हतो कुठे, तिकडे रांजण आहे ना त्यात मी लपलो होतो, तर हा बाहेर आला. तो चिनू म्हणला हा बाहेर आला. सगळे वाड्यातले लोक, आजूबाजूचे लोक आले. तो पण मित्राकडून सारंग पण आला आणि तो म्हणला अगं दोन चिनू. आणि आता मात्र उज्ज्वलाला सांगावंच लागलं की मला असा असा रांजण दिला होता आणि त्याच्यामध्ये ठेवलेली वस्तू दुप्पट होते, त्यात चिनू गेला आणि त्यामुळे आता दोन चिनू झाले. तो दोघे चिनू म्हणत मीच खरा. आता तिने हे सांगितल्याबरोबर काय झालं, तिकडे रांजण गर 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 फिरायला लागला. तो त्या अडगळीच्या खोलीतून बाहेर आला, गडगड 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 आवाज यायला लागला आणि मग घरातून वाट्या, भांडी, कबशा, दागिने, साड्या, जे जे काही तिने डबल घेतलं होतं ना ते सगळं भरा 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 रांजणाकडे यायला लागलं. आता ते देत असताना काय झालं होतं, काही वेळ चुकून दुसरी तयार झालेली साडी दिली गेली होती, दुसरे तयार झालेले दागिने दिले गेले होते आणि खरे हिच्याच गडे होते. ते पण त्यांच्या घरातून बाहेर पडून भरा भरा सगळीकडून यायला लागले. वाट्या आल्या, गडप झाल्या, भांडी आली, गडप झाली, तांब्या भांडी गडप झाली, दागिने आले, गडप झाले. रांजण घर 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 फिरत होता आणि भरा भरा सगळ्या वस्तू घरातून बाहेर येऊन त्या रांजणात पडत होत्या.
रांजणाचा वेग वाढला. रांजण हळू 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 वर जायला लागला. ती थाळी पण त्याच्याबरोबर उडत उडत निघाली. रांजण उंच गेला आभाळात. रंजना, उज्ज्वला, ती सगळी माणसं बघत राहिली. आता हिच्याकडे एवढ्या वस्तू कशा ते सगळ्यांना कळलं. आणि सगळी वस्तू त्यात जाता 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 आणि मग तो चिनू राहिला. तो चिनू पण आपोआप उचलला गेला आणि गेला त्या रांजणात. चिनू गेल्याबरोबर तो रांजण वर उडाला. थाळी त्याच्यावर घट्ट बसली आणि घर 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 फिरत रांजण आभाळात निघून गेला. आणि उज्ज्वला म्हणाली, हो माझं चुकलं, मी असा हावरटपणा करायला नको होता. आणि मग ज्यांच्या ज्यांच्याकडच्या वस्तू तिच्या घरी होत्या ना, डबल झालेल्या गेल्या रांजणात. तिच्याकडच्या वस्तू ज्याच्या त्याच्या तिने तिला देऊन टाकल्या. आणि मग सारंग तिला म्हणाला, अगं आपल्याला मिळतं की नाही त्यात आपण समाधानी असावं, नाहीतर बघ हे असं होतं, गेलं की नाही गरगर गरगर सगळं.